सोलापूर शहरामध्ये मार्कंडेय जलतरण तलाव, सावरकर जलतरण तलाव व विजापूर रोडवरील आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव असून सध्या सावरकर जलतरण तलाव काही प्रमाणात सुरू असून बाकीचे दोन्ही जलतरण तलाव हे बंद अवस्थेत आहेत. शहरातील जलतरण तलावाची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली असून सध्या उन्हाळ्याला सुरुवात झाली असून शाळा महाविद्यालयांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्यावर अनेक विद्यार्थी पोहण्याचा सराव करण्यासाठी किंवा पोहणे शिकण्यासाठी हौसेने जलतरण तलावाला येतात, पण शहरातील दोन्ही तलाव बंद असल्यामुळे त्यांची गैरसोय होत आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे व अधिकाऱ्यांच्या बेफिकीर वृत्तीमुळे हे जलतरण तलाव सध्या तरी बंद अवस्थेत आहेत. सोलापूर शहरात विजापूर रोडवर आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या वतीने बांधण्यात आलेला होता. तो तलाव महानगरपालिकेने काही काळासाठी ताब्यात घेतला होता, पण कर्मचाऱ्यांच्या व प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे तलावाला गळती लागून त्याची दुरावस्था होऊन तो बंद पडला. सोलापूर शहरातील क्रीडा अधिकाऱ्यांनी महानगरपालिकेकडे वर्ग केलेले जलतरण तलाव कधी सुरू होतील याची विचारणा केली असता येत्या 1 एप्रिलपासून शहरातील अशोक चौक येथील असणारे मार्कंडेय जलतरण तलाव जनतेसाठी सुरू होणार असल्याची माहिती तेथील कर्मचाऱ्यांनी दिली.